नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या करतो. खरडा, परत टोमॅटोची चटणी, दोडक्याची चटणी, गवारीची चटणी, आज टोमॅटोची चटणी, कांद्याची चटणी. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने अतिशय पौष्टिक अशी मुळा न खाणारे आवडीने खातील अशी मुळ्याची चटणी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. मुळ्याची चटणी करण्यासाठी एक छोटा मुळा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, कांदा, मिरची आणि टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे सर्व चिरून घेत. मुळ्याची चटणी करण्यासाठी आपण टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आपण हे चॉपरमध्ये करून घेणार आहोत चटणी, त्यामुळे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो चिरून घेतलेला आहे, मुळा मुळ्याचे चकत्या करून घेतलेले आहेत, कांदा, थोडेसे शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मी भाजून घेते. हे सर्व साहित्य भाजण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालते. मुळ्याची चटणी करण्यासाठी आपण मुळा, कांदा, टोमॅटो, मिरची, शेंगदाणे भाजण्यासाठी गॅस कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर ह्यामध्ये शेंगदाणे घालते. शेंगदाणे थोडे भाजल्यावर बाकीचे साहित्य घालूया. शेंगदाणे थोडे भाजत आलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो, कांदा, मिरची घालते यामध्ये. त्यानंतर टोमॅटो, लसूण पण यामध्येच घालते. कांदा आणि मिरच्या, मुळा पण घालते यामध्ये. आता हे सर्व मंद आचेवर भाजून घ्यायचं. सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. गार करण्यासाठी हे एका मी एका डिशमध्ये काढून घेते सर्व. चटणी करण्यासाठी आपण मुळा, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, शेंगदाणे सर्व भाजून घेतलेलं आहे. आता हे मी चॉपरमध्ये ह्याची चटणी करून घेणार आहे. त्यासाठी मी हे हे चॉपर घेतलेलं आहे, ह्यामध्ये सर्व साहित्य घालते. चॉपरमध्ये सर्व साहित्य घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते आणि थोडीशी जिरे घालते.
तर मी हे चॉपरमध्ये सर्व साहित्य घातलेलं आहे आणि हे आता चट मुळ्याची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी टेस्टी मुळ्याची चटणी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.